नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डेकोरेशनचं सामान आणायला गेले होते, तर आता व्हिडिओला मी स्टार्ट करत आहे. बघूया आपण काय काय आणलं आहे. चला तर मग सर्वात अगोदर आम्ही हा कृष्ण घेतला आहे, किती छान आहे बघा बड्डेसाठी. त्याच्यानंतर मला सगळ्यात जास्त आवडणारं कार्टून आहे ते म्हणजे डोरेमॉन. डोरेमॉन एक घेतला. छोट्या बाळांना डोरेमॉन, छोटा भीम खूप आवडतं म्हणून त्यामुळं आम्ही हे पण घेतलं. नंतर हे एक कार्टून्स घेतलं. त्याच्यानंतर बलून्स घेतले आहेत भरपूर. आम्ही ब्ल्यू आणि व्हाईट थीम ठेवल्यामुळं ब्ल्यू घेतले आहेत. त्याच्यानंतर व्हाईट्स घेतलेत बलून्स थोडेफार. त्याच्यानंतर काय काय मुलांसाठी टोप्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. ही छोटी टोपी आहे ती बर्थडे बॉयसाठी घेतली आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर ही छोट्या बाळांसाठी जे येणार आहे त्यांच्यासाठी घेतली. त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं लायटिंगनी पण डेकोरेशन करायचं होतं म्हणून लायटिंग्स घेतली. त्यानंतर बर्थडे झाल्यानंतर हे उडवण्यासाठी डेकोरेशनवर छान दिसावं म्हणून आम्ही हे स्टार घेतलेत सिल्वर कलरमध्ये. त्यानंतर फर्स्ट बर्थडे आहे त्यामुळं आम्ही हे फर्स्ट घेतलं आहे. त्यानंतर पाठीमागं बॅकग्राऊंडसाठी हे झुरमुळे घेतले. अजून छोटे छोटे कार्टून्स घेतले, परत स्टार घेतले. आपण डेकोरेशन करताना फक्त डबल चिकट टेपचाच वापर नाही करायचा, कधी तर रबर्स पण उपयोग केला जातात म्हणून मी रबर्स घेतला. आणि सगळ्या प्रकारचे चिकट टेप मी घेतलेले आहेत. त्यानंतर हे कमान करण्यासाठी हे घेतलेलं आहे. संपूर्ण डेकोरेशन तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग पाहूया अजून पुढे आपण अशाच कंटिन्यू करा ब्लॉग. आणि मला बलून्स चिटकवण्यासाठी व डेकोरेशनसाठी पाहिजे होतं म्हणून आम्ही पाईप आणला आणि त्या पाईपांपासून आता काय बनवतंय ते बघा तुम्ही. आणि त्याचा फायदा आम्हाला डेकोरेशनसाठी होणार होता. तर डेकोरेशन कसं झालं आहे आणि किती छान दिसते ते पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डेकोरेशनवाले जे बलून्ससाठी वापर करतात चिटकवण्यासाठी, तर आम्ही घरच्या घरी असं बनवलं आहे, पाहू शकता. आम्ही पिझ्झाचे बॉक्स होते ते गोळा केले आणि त्याच्यामध्ये असं पाईपमध्ये रवला आणि चिकट टेपने असं सजवलं. तर ह्याच्यापासून डेकोरेशन कसं होतं हे नक्की बघा. आणि आजच्या वाढदिवसाच्या आम्ही काय काय तयारी केली सगळ्या ब्लॉगमध्ये येणार आहे. त्यामुळे हा बघा राघव, आम्ही ड्रेस घ्यायला आलो आहे राघवच्या बड्डेसाठी.
किती खुश आहे बघा राघव.
हे बाजूला होतं.
आणि हा ड्रेस खूप छान आहे, आवडला आम्हाला.
हा, आणि हे एकत्र, हे सगळं एकत्र. हो, हे दोन एकत्र.
बघूया आता कोणता ड्रेस फायनल होतोय.
हे ब्लेझर आहे ना, हे एकत्र आहे, तर हा शर्ट बाजूला होणार.
तुम्हाला बर्थडेच्या दिवशी दिसणार आहे बर्थडे बॉय कसा दिसणार आहे.
आणि आतमध्ये पाहिजे तर आतमध्ये पण येतं, म्हणजे सगळं पडेल का?
राघव राघव.
पाठीमागून लावा ना असा मोठा, म्हणजे काय
पिल्लूची रिॲक्शन बघा कसं चाललाय.
पिल्ले बघ.
पिल्लूचा ड्रेस कसा वाटतोय राघव? गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता आम्ही सकाळी सकाळी चाललोय मंदिरात, कारण की आज 17 जानेवारी आहे. आमच्या राघवचा बर्थडे आहे आज आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे सकाळी सकाळी मंदिरात चाललोय आम्ही. चला आमच्याबरोबर तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. चला मंदिरात आलेलो आहोत आम्ही, माझ्याबरोबर बाप्पाचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. हा आमच्या गणपती बाप्पा आहे. आमच्या घराजवळ बिल्डिंगजवळ गणपती बाप्पाचं छान मंदिर आहे. दरवेळेस आम्ही इथे येऊन दर्शन घेते मी प्रत्येक चतुर्थीला. बर्थडे बॉय कसा गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे बघा, किती छान, किती छान. पिल्लू पण बाप्पा म्हणत आहे. बाप्पाचा आशीर्वाद घेऊन पिल्ल्याच्या बर्थडेची सुरुवात करत आहोत. पिल्ल्याचा बर्थडे कसा झाला आहे, कोण कोण आला आहे, काय काय मजा केली आणि डेकोरेशन कसं झालंय हे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्या मंदिरातनं आल्यानंतर बघतो तर काय दारात खुर्च्या आल्या होत्या. डेकोरेशन आम्हाला बर्थडेसाठी पाहुण्यांसाठी आम्ही खुर्च्या आणल्या. त्यानंतर आम्ही दारातही मस्त असं छान फुलांच्या माळांनी सजवलं आहे. चला तर मग स्वयंपाकाची काय काय तयारी झाली तुम्हाला दाखवते. हे बघा गुलाबजामुन केलेले आहेत सगळ्यांसाठी छान छान. रात्री 2 वाजेपर्यंत बसून गुलाबजामुन करून ठेवलेले आहेत. अजून काय काय केलंय तुम्हाला दाखवते, चला. गुलाबजामुन आणि आम्ही पापडही घरी तळले आहेत, किती छान झालेत बघा. अजून काय काय आम्ही जेवणासाठी ठेवलंय हे तुम्हाला कळेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आम्ही डेकोरेशनची तयारी करतोय. एवढे बलून्स झाले आहेत आणि बलून्स बघू शकता अजून एवढे आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, सगळेजण रिंग वापरतात, आम्ही पातेले वापरतोय बलून्स घोलण्यासाठी. अशा प्रकारे बलून्समध्ये आपला एक माप येतो. एका साईजचे बलून्स आमचे बरोबर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही आयडिया वापरू शकता. आणि ही रांगोळी आम्ही दारात काढलेली आहे, बघू शकता तुम्ही कशी वाटते.
किती छान आली आहे रांगोळी, सुंदर दिसत आहे. आणि डेकोरेशनची आमचा बड्डे जिथं आहे तिथं अजून काढलेले आहेत, त्यासुद्धा आपण कंटिन्यू करूया. चला तर मग. आणि सर्वात प्रथम आम्ही इथे एंट्रीसाठी रांगोळी काढली आहे. अजून डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि बड्डे आम्ही आमच्या टेरेसवर करणार आहोत. तर हे बघू शकता टेरेस किती मोठा आहे, मोठा आहे टेरेस. आणि डेकोरेशन आम्ही इथंच करणार आहोत, बड्डे पण इथंच करणार आहोत. आणि स्पेशल म्हणजे आम्ही जे पुलाव बनवला आहे तो चुलीवर केला आहे, टेरेसवर. बघू शकता तुम्ही किती मस्त वास येतोय धुरा बघा. वाव, गावाकडली पद्धत आहे, चुलीवर मस्त बेत केलाय. हे बघू शकता सामान सगळं पुलाव नंतर. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आम्हाला मागचा पडदाच मिळत नव्हता, म्हणून आम्ही घरातले सगळे पडदे आणून असं केलंय. आता फायनल डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळणार.
पायऱ्यांवरती फुलांनी आणि रांगोळीने डेकोरेशन केलं. त्याच्यानंतर बलून्स लावले सगळीकडे. आणि आम्ही एक आयडिया केली की पिल्लांच्या छोट्या छोटे जे लहानपणीचे सगळे स्वीट मेमरीज आहेत, आम्ही ते फोटो काढून आणले आणि पूर्ण भिंतींवर असे चिकटवले. आणि त्याच्यापासून एंट्री करताना खूप छान वाटत होतं. त्याच्या मम्मी पप्पासोबतचे छान क्षण एक वर्षाचे जे सगळे त्याने आम्ही प्रिंट काढून आणले, ते बघताना खूप सुंदर वाटत होतं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटतंय बघा.
चला, ह्याला सॉन्ग लावून घ्यायचे आपल्याला फक्त.
सरक मधून सरक तू.
आता सध्या बाळाला हा बाळाच्या अतुलचा आहेर चढत आहे, तरी बाळाला ही अंगठी घालत आहेत. बघू बघू पिल्लू बघू. हा हे बघा कसं दाखवतोय. आणि हे बाळाचे मम्मी पप्पा बघा किती खुश आहेत अंगठी बघून. बाळ पण किती खुश आहे. हा तिकडेच बघतोय तो अंगठीकडे. हा आणि बाळाला हा ड्रेस पण आणलाय. हा त्याच्या पप्पाचा, हा त्याचा ड्रेस आहे, हा त्याच्या पप्पाचा ड्रेस आहे आणि हे त्याच्या मम्मीची साडी आहे. हा पिल्लू हे कसं बघतोय बघा.
केक केक इकडे सरक, इकडे सरक ना तरी केक. अरे उजेड इकडून यायला पाहिजे यार.
एक दंडूक बांधून इकडं लावा का फोकस. मम्मी इकडं हो थोडं.
अपेक्षा दीदीला इकडं तर बघ म्हणा.
ए
एकदम मी जरा निघ ना तू. बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
सांगितलं होतं सगळ्यांना या म्हणून. त्यांनाही बोलिले, त्यांनाही बोलिले, आवरला आले म्हणल्या.
राघवच्या वाढदिवसानिमित्त चित्रपटसृष्टीमध्ये ज्येष्ठ अभिनेते, ज्यांचं महाराष्ट्र खूप अशी प्रेमाने चित्रपट फिल्म पाहतात, गाढवाचं लग्न फेम, त्या गाढवाच्या लग्न चित्रपटामध्ये जे साधूची भूमिका आहे ते माझे जवळचे सिनियर अभिनेते अन्वयजी बेंद्रे सर आमच्या राघवच्या वाढदिवसानिमित्त आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. तर योगायोगाने माझ्या वाढदिवसाला त्यांना पुरस्कार होता, तर त्या पुरस्काराला कलागौरव पुरस्कार, पण त्या दिवशी त्यांचे वडील वारले आणि त्याच्यामुळं मग तो त्या दिवशी पुरस्कार देण्यात आला नाही, सर हजर राहिले नाहीत, म्हणून हा पुरस्कार आमच्या राघवच्या वाढदिवसानिमित्त आज सरांना आम्ही अर्पित करत आहोत. तर हा पुरस्कार आमचे मेवणे गोपाळ मुळाधार यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार शाल श्रीफळ देऊन देण्यात येत आहे, तरी त्यांनी स्वीकारावा.
पूर्ण महाराष्ट्राला हसवणारे मकरंद अनासपुरेंचा गाढवाचं लग्न हा पिक्चर तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामधले बुवाची भूमिका करणारे हे अन्वय बेंद्रे सर आमच्या राघवच्या वाढदिवसाला आले होते. त्यांचा तिथे सत्कारही करण्यात आला. त्यांची ती भूमिका आणि हे प्रत्यक्षात पाहिलं त्यांना खूप वेगळ्या आहे दोन्ही गोष्टी. लहानपणापासून त्यांचा तो पिक्चर आणि त्यांची त्यातली भूमिका बघून आम्हीही खूप हसत आलो. ते खूप छान वाटलं. त्यांच्यामुळे आमच्या बर्थडे आणि प्रत्यक्षात त्यांना पाहिल्यानं आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासोबत सगळ्यांनी आम्ही फोटोज वगैरे काढले आणि त्यांच्यानंतर आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो, कारण की टाईम झाला होता जेवणाचा. त्यामुळे आम्ही जेवणामध्ये भात, पुलाव आणि गुलाबजामुन आणि पापड ठेवले होते. अशा प्रकारे राघवचा पहिला वाढदिवस झाला, साजरी झाला.